नमस्कार, मी सुहास सहस्त्रबुद्धे, संभाजीनगर येथील रहिवासी आहे. मी आज आपणासमोर या निवडणुकांच्या संदर्भात काही विषय मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. सध्या तुम्ही आम्ही रोज वर्तमानपत्र वाचतो. त्या वर्तमानपत्रात येणारे सगळे मजकूर काही वेळा आपल्याला त्रासदायक वाटतात, पण शेवटी ही निवडणुकाचा काळ असल्याकारणाने आपल्याला ते सहन करावं लागणार आहे. आज पहिली मी आपणा सर्वांना विनंती करेन की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जो मताधिकार मिळालेला आहे त्याचा 100% वापर करा, कारण की ते एक आपलं कर्तव्य म्हणून आपण पार पाडलं पाहिजे. या याच्यामध्ये निवडणूक लढवणाऱ्या अनेक उमेदवारांची आपल्याला परिचय नसतो, माहिती नसते. पण इथे माझी एक आपणाला विनंती आहे की जे काही उमेदवार आहेत ते जर पूर्वपरिचित असतील तर त्याच्या गुणदोष आपल्याला माहिती असतात, पण जी मंडळी अपरिचित आहेत त्यांचा कानोसा घेऊन, त्यांचा अभ्यास करून योग्य अयोग्यतेची निवड आपल्याला करायची असते. आता हे सर्वच उमेदवार जवळपास या ना त्या पक्षातर्फे उभे राहिलेले असतात. काही राष्ट्रीय पातळीवर मान्यता प्राप्त झालेले पक्ष आहेत आणि जिथे काही कोणाला संधी मिळत नाही त्यातनंच फुटून बाहेर आलेली मंडळी स्वतःचा नशीब आजमावण्यासाठी अपक्ष म्हणूनही उभे राहतात. या इथे एक महत्त्वाचा विषय परत येतो माझ्या डोक्यात, तो म्हणजे असा की राजकीय जी मंडळी आहेत किंवा राष्ट्रीय पक्ष आहेत या पक्षाच्या नेमक्या ध्येय धोरणाचा देखील आपल्याला साकल्याने अभ्यास करायला पाहिजे. पूर्वानुभव आपल्या गाठीशी जो आहे त्याची तपासणी केली पाहिजे आणि योग्य आणि अयोग्य याचा पण आपण विचार करूनच त्या त्या उमेदवाराकडे अभ्यासपूर्वक पाहून मतदान केलं पाहिजे. आता कोणती व्यक्ती किंवा कोणता पक्ष निवडून आल्यानंतर राज्याला किंवा देशाला स्थिर सरकार देऊ शकेल याचाही साकल्याने विचार करणं हे तेवढंच गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये दुर्दैवाने भारतामध्ये आणि राज्यांमध्ये 2-3 पक्ष एकत्र येऊन जे राज्य चालवतात, ती राज्य चालवत असताना जी कसरतीची खेळ आपण बघतो ते देखील मनाला पटत नाही. आणि अशा वेळेस एक जनसी कारभार ज्याला म्हणतात, एक पक्षीय सरकार असावं या दृष्टिकोनातनं जर आपण मतदान करू शकलो तर काही अंशी का होईना परंतु चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळू शकतात.
आता निवडणुकीच्या ज्या वातावरण आहे तिथे प्रत्यक्ष व्यासपीठावर जी निरनिराळ्या प्रकारची भडकाऊ व्याख्यानं, भाषणं दिली जातात किंवा जिथे वैयक्तिक आणि अगदी खालच्या थराचे जे काही शब्दोच्चार केले जातात आणि एकूणच वातावरण प्रचंड गढूळ करण्याची जी मानसिकता सध्याच्या अनेक नेत्यांमध्ये, अनेक पक्षांच्या पुढाऱ्यांमध्ये दिसून येते, त्याचा देखील आपण नीटपणाने विचार करूनच निर्णयाप्रत यायला पाहिजे. आता मी अजून एक तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे नोटाचा वापर शक्यतो आपण टाळूया. तुम्हाला कल्पना असेल, तुमच्याकडे मुलं शिकत असतील, तुम्ही स्वतः देखील काही अनेक परीक्षा दिल्या असतील, तर परीक्षेच्या काळामध्ये एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये 5-6 पर्याय दिलेले असतात आणि त्याच्यात शेवटी नन ऑफ the above असा देखील एक प्रश्नाचं उत्तर असतं. जर खरंच त्या प्रश्नाचं उत्तर नन ऑफ the above असेल तर ते त्या माणसाने जर लिहिलं तर ते योग्य धरल्या जातं आणि त्याला गुण मिळतात. पण नेमकं याच्या उलट आपण जेव्हा नोटाचा वापर करतो तेव्हा त्या मताची किंमत शून्य होते. तेव्हा माझी मनापासून तुम्हाला प्रार्थना आहे, विनंती आहे की तुम्ही हा नोटाचा वापर शक्यतो टाळावा. म्हणजे आपलं जे मत असेल ते सत्पात्री होईल का नाही हे काळ ठरवेल, परंतु एका मताने देखील कित्येक घटना घडलेल्या तुम्ही पाहिल्या आहेत. अगदी पंतप्रधान पदाच्या निवडणुका देखील अटल बिहारी वाजपेयीसारखा माणूस एका मताने हरलेला आपण पाहिलेला आहे. अशाच घटना अनेक राज्यामध्ये आपल्याला दिसतात, अनेक क्षेत्रामध्ये दिसतात. तेव्हा आपल्या मताचं मौल्य व्यवस्थितपणे जाणून मतदान करावं अशी माझी प्रांजळ इच्छा आहे. आता हे मतदान का करायचं असं जेव्हा माझ्यासमोर प्रश्न येतो किंवा तुम्हालाही तो पडेल, मतदान केल्यानंतर निवडून आलेली माणसं ही जरी आपण असं गृहीत धरूया की त्याच्या मनाप्रमाणे वागतील, तरीही जनाचा रेटा जो आहे तो मोठा असतो. त्यांना कित्येक वेळा स्वतःचे निर्णय राबवताना अनेक अडचणी येतात आणि त्या अडचणीतनं मात करण्यासाठी ते जे प्रयत्न असतात. परंतु जेव्हा एक संघी कारभार असतो, एक छत्री कारभार असतो, त्या कारभाराला अशा प्रकारचे प्रसंग फार कमी उद्भवलेले आहेत. आपल्या देशाची प्रगती, आपल्या राज्याची प्रगती ही आपल्या कुटुंबियांसाठी, आपल्यासाठी आणि संपूर्ण देशातल्या नागरिकांसाठी अत्यंत गरजेची असल्याकारणाने या येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये माझी आपणाला कळकळीची विनंती आहे की कृपा करून आपलं बहुमूल्य मत वाया जाऊ देऊ नका. माझा हा विषय मांडत असताना माझ्या डोळ्यासमोर बुद्धिजीवी आणि सुशिक्षित मंडळी जास्त करून डोळ्यासमोर येतात. कारण की गेल्या अनेक वर्षाचा मी अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की दिवसेंदिवस टक्केवारी मतदानाची ही घसरत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मोजक्या मतांनी हारलेली किंवा जिंकलेली माणसं आपण बघतो, तेव्हा ती टक्केवारी वाढली तर त्या निवडणुकीला चुरस निर्माण होईल आणि त्यामुळे येणारे निकाल निश्चितच चांगले असतील असा मला स्वतःला आत्मविश्वास वाटतो. तेव्हा मंडळी, या क्षणी मी आपल्याला परत एकदा विनंती करतो की आता कोणाच्या निमंत्रणाची वाट पाहू नका. आपल्याला घरपोच आलेल्या मतदानाच्या पत्रिकेवर दिलेल्या ठिकाणी जाऊन मतदान करा, वेळीच मतदान करा. इतर समाजाचा जर विचार केला तर त्यांना ह्या फारशा गोष्टी सांगाव्या लागत नाही. त्यांच्या पुढाऱ्याचे आलेले आदेश ते तंतोतंत पाळतात. शेकडोच्या लोकांची त्यांची गर्दी असते. आम्ही मात्र मला वेळ नाही, मला आज जमत नाही, माझी इच्छा नाही, ही नको असणारी किंवा न पटणारी कारणं देऊन जर तुम्ही आम्ही घरात बसणार असू तर हा मतदानाचा जो काही अधिकार दिलेला आहे त्या मतदानाच्या अधिकाराचा हा अपमान आहे. आणि म्हणून मी परत एकदा आपल्याला विनंती करतो की हे मतदान करणं हे आपलं एक कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्यपूर्तीसाठी आपण सर्वांनी मतदानाला जावे ही माझी मनापासून इच्छा. आपला शुभेच्छा. धन्यवाद.